कोणचे रे फोन येले? मिस कॉल भरपूर येले बरे.
हा, काय रे, काय करतो?
काय म्हणतो म्हणतो, बस काय ना रे, तो मिस कॉल नेटवर्क नंबर आहे तो, बघी होते फोनार काय झालं.
बाकी बरं मग. हम्म, चेडू पटायला का?
चेडवा ना रे, आता खुई माझ्या चेडवा ह्या वयात चेडवा हा बारीक झालो का जीव. आता माळवं दिले काय खावा आणि फुगावा, तोंडाला कलर हाडू बघ मेल्या.
जाऊ द्या.
तुझा काय?
लगीन केव्हा करतला?
मी केव्हा करीन करीन लग्नात विचार नका. एक तर चेडवा गाव मुश्किल झाली, कोण आला बघतोय पाहुण्यात.
किती? माझ्या मते मरे
माका सांगा नको ते लग्नाची तुका किती विषय रे.
तरी तुका सत्तावीसच्या बाहेर जातली.
किती जाऊ तीस पस्तीस चालू आहे माका.
सत्तावीसच्या जात नाही ह्या बघ, मला आता पोट इला,
फुल बॉडीला सांग म्हणजे दाखव.
केसय पिकले.
बरं हवं तुझं सांग तकडं हा ते वेळेला काय सांग नको काय पिकले अरे नाही दिना तुका काय करू रे ते परत परत माझ्या चेडवांच्या लग्नाची गजाल कित्याक तुका रे जाते का नाही उसून ते जा उसून माका सांग नको ते.
अरे आता तुका चेडू दिता ना कोण? पण आ- अरे तसं नसता रे, पिसावले का तसं नसता आमचा ए.
इल्लो गेलो तो लगीन लगीन लगीन. अरे चार दिवस पाच दिवस झाले गणपतीत काका चुलते इले सगळे सर्वच लगीन घ्यावं करतोय, सर्वच लगीन घ्यावं करतोय. ते हुसून जा तो परत ते जा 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 हुसून परत परत त्या टकली खावायचा विसर माझी.
ए, हे
काय गेस बघ मस्त फोनार बसलेलो मेलो गेलो एकदाची बाहेर किट किट बाहेर लगीन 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 करता मेलो. येऊन येत का परत परत फाल्या मेलो ना फाल्या बाहेर पुढे करू.
होय. ए, यंदा तरी करतोय मा.
ती आता परत इले काय रे जाते का ना विसून यंदा करतोय येतं ये बरं.